बघा, एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापाचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे, तर त्या त्रिकोणाचा सर्वात लहान आंतरकोन किती अंशाचा असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? त्रिकोणाच्या बाह्य कोनांचे हे गुणोत्तर, त्या कोनांची नावं उदाहरणार्थ एबीसी, गुणोत्तर तीनास चारास पाच. प्रत्येक बाह्यकोन किती अंशाचा काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. लेकरांनो लक्ष द्या, हे बाह्यकोनाचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात आणि समोर तीनशे साठ अंश. लक्ष द्या, बाह्यकोनांच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश. लक्ष द्या, ही बेरीज करा, पाच आणि चार नऊ आणि तीन बारा, एक्स समोर तीनशे साठ अंश, एक्स ला एकटं करू तीनशे साठ अंश कडे जाताना बारा भागीला आणि हा भाग हे शून्य इथं तीस न गेला म्हणजे एक्स ची किंमत तीस अंश. या गुणोत्तरात मांडा, जसं की तीन गुणिला तीस अंश म्हणजे नव्वद अंशाचा हा ए बाह्यकोन. इथं चार गुणिला तीस अंश म्हणजे चार त्रि बारा अर्थात एकशे वीस अंश. बी हा बाह्यकोन आणि सी पाच गुणिला तीस अंश म्हणजे पाच तिरी पंधरा त्यावर शून्य, एकशे पन्नास अंशाचा हा सी बाह्यकोन. प्रश्न, त्या त्रिकोणाचा सर्वात लहान आंतरकोन किती अंशाचा असेल? सर्वात मोठ्या बाह्यकोनाचा आंतरकोन हा सर्वात लहान असतो. त्रिकोणाचा सर्वात लहान आंतरकोन किती अंशाचा असेल? हा बाह्यकोन सर्वात मोठा सी, ज्याचं माप एकशे पन्नास अंश. किती अंश हो? तर एकशे पन्नास अंश. उदाहरणार्थ हा बाह्यकोन सी आहे ज्याचं माप आहे लेकरांनो एकशे पन्नास अंश. आता याचा आंतरकोन म्हणजे इथं मी आता थोडं हे टिंबे टिंबे मारून सांगतो तुम्हाला. हा बाह्यकोन सी आणि याचा आंतरकोन म्हणजे हे स्टार केलेला, लक्षात घ्या. बाह्यकोन आणि आंतरकोन हे दोन कोन कोणते? हे हा एक आणि हा एक, इथं सुद्धा स्टार करा सर. हे दोन कोन एक बाह्य एक आंतर रेषीय जोडीतील कोन असतात आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. मग सर्वात मोठा बाह्य कोन सी, ज्याचं माप आलं एकशे पन्नास अंश, अर्थातच त्याचा जोडीदार असलेला आंतरकोन सर्वात लहान असणार. म्हणजे किती हो? आंतर आणि बाह्य हे रेषीय जोडीतील कोन असतात आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश. या एकशे ऐंशी अंश मधून हे एकशे पन्नास अंश अर्थात बाह्य कोनाचं माप वजा करत उत्तराप्रत पावलं टाका. ही वजाबाकी तीस अंश हे या आंतरकोनाचं माप. तर त्या त्रिकोणाचा सर्वात लहान आंतरकोन किती अंशाचा असेल? त्याचं उत्तर तीस अंश हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, बाह्यकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.